विस्ताराने. उमेदवारीबाबत विचार करा, नाहीतर अपक्ष लढेन. अभय जगताप यांनी शरद पवार यांना घरचा आहेर दिलाय. माढ्याच्या जागेवरुन राशपच्या अभय जगताप यांचं बंड. अपक्ष उमेदवार म्हणून लोकसभा लढवण्याच्या तयारीत असल्याचं त्यांनी म्हटलंय. माढा लोकसभेत मविआतील राशप पक्षातील आता फुटीमुळे हा मतदारसंघ गाजतोय. दुसऱ्या पक्षातून आलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यात येण्याची कुणकुण लागल्यानंतर आता अभय जगताप आणि त्यांचे कार्यकर्ते चांगलेच संतापलेत.
ही विचारांची लढाई आहे. इंडिया आघाडी विरुद्ध मोदी अशी ही लढाई आहे आणि अशा लढाईमध्ये पक्षाची निष्ठावंत आणि विचारांची निष्ठा असणारा व्यक्ती उमेदवार असणं गरजेचं आहे. फक्त तुम्ही एखादा प्रस्थापित देऊन ही निवडणूक लढवत असाल तर ते योग्य होणार नाही, हे सांगण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला, परंतु कदाचित माझी क्षमता साहेबांपर्यंत योग्य रीतीने पोहोचली नाही आणि त्यामुळेच मला वाटतंय की साहेबांनी माझा विचार आजपर्यंत केला नाही.